हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आताच उठली मी सकाळी सकाळी. पाऊसही आला आमच्या इकडे रात्री, मला माहीतही नाही. हा तुम्हाला तावा दिसत असेल इकडे, तावा वल्लाच आहे. सकाळी सकाळी सूर्य पण मस्त उगवला. हे पहा किती मस्त दिसू राहिला. हे पहा ताव्यावर पाणी सांडेल दिसते, हे इकडे पाणी सांडेल दिसते. रात्री पाऊसच आला हे पहा. आणि आता हिवाळा लागला आणि हिवाळ्यातही निरा पाऊसच पाऊस चालू आहे. सगळेजण तोंड धुऊ राहिले, सकाळचा टाईम आहे. चला आता मी पण दात घासतो आणि आशू नारू काय करू राहिले पाहतो. हे आमची राम लखनची जोडी. उठणार रे झोप, उठना बचल ना झोप जरा. चला उठा लवकर, दात गीत घासा, चहा ठेवतो मग. हा उठ रे बाबू. हे पहा कसे मोबाईलसाठी भांडणं करतात. उठा रे देठून. चला मग आता दात घासतो मी, दात घासून घेतो ना. हे पहा सर्वेशनं आताच दूध आणलं दुधावाल्या जवळून. मस्त माजरा पाणी पाणी मस्त दूध पिऊ राहिले. माझ्या सासूबाई रोज दूध पाजतात या पिलाईले. यायची माय 15 दिवस, हे पिलं 15 दिवसाचेच होते तेव्हापासून यायची माय गाडी खाली चंदली होती तेव्हापासून आता एवढे मोठे झाले हे पिल्लं. कसे गुटू गुटू पेतात, मस्त मस्त पेतात. चला आता चूल तपेला, चूल पेटेल आहे, पाणी पण तपलं. आता मी तोंड धुवून घेतो गरम पाण्यानं मस्त, काऊन की आता थंडी आहे आणि पाऊसही आला आणि त्याच्यानं थंडी वाजू राहिली. आता मी तोंड धुवून घेतो. तर पहा आम्ही तसं चूल मांडत असतो आणि असं पाणी ठेवतो. आता तोंड धुवून घेतो मी गरम पाण्यानं. मी आता धुतलं तोंड. आता आता लेकरं काय करू राहिले काय माहिती, त्याला म्हणतो तोंड धुवा पटपट. आशू आरू रे. तर बघा अजून पण हे लेकरं उठलेच नाही. चला उठा रे आता, ते नको शिकू, चला उठ पटकन. चला उठा, दात घासा. आरू तू काय करू राहिला रे? माय बाई हो, आयडिया होय काय? पेस्ट नाही निघू राहिला तर आमचा आरू म्हटलं बेलण्यानं काढू राहिला. अरे हो रे, खरंच ले का निघालं? म्हटलं मजाकच करू राहिला काय. ओ my बाई, पा कसं काढलं यानं पेस्ट, संपलं होतं त्याच्यातलं. <laughs> तेच कलाकार आहेस रे तू. पाय यानं कसं काढलं पेस्ट. आहेत रे. का आता दात घास. तर चला आता लेकरं तोंड धुयेपर्यंत चहा घेतो ठेवून. साखरच नाही पण. आणता का रे साखर? आणतो म्हणते आरू, आणतो म्हणते साखर. हे घे 20 रुपये. हे 20 रुपये
मागत होतो मला खायले.
तुले खायला नाही, साखर आण त्याची. 20 रुपये खायला दे म्हणते मले. बाबू साखर आण जा.
कुठून?
दुकानातून. कुठून म्हणते सांगा आता कसं करा. सूर्य पण मस्त आता वर आला. आरू साखर आणेपर्यंत मी झाडून काढून घेतो आता, तोपर्यंत येतेच तो.
आमचा आशू तोंड धुरायला. आरुषनं साखर आणली 20 रुपयाची, आता तोंड धुरायला आरू आमचा. हे पहा, धुर बाबू चक्क.
मम्मा,
ते होय. ब्रश ब्रश धुतला, ब्रश धुतला. गोष्ट नाही ऐकत नाही रा. तर बघा, आता मी आरूची आंघोळ करून दिली, मी पण केली, आशूची पण आंघोळ करून दिली. आता त्याचा मेकअप देतो, आरूचा मेकअप देतो करून. ये रे बाबू आरू, ये ना, माझ्या तेल लावतो.
मम्मा, हे बा. ये मैं बुलेट
चालेल, चल आपण.
अरे माची मम्मा, हे बा बुलेट.
हा बुलेटवाले चाल ना, पहिले मेकअप देतो ना त्या करून.
बुलेट आहे.
चल चल, तेल गिल लावून देतो आता.
ते त्याला मी हातात करतो.
चल ये,
अरे एकदम खतरनाक आयडिया. आता
चल ये, घे तेल घे.
गण गण मन.
शाळेत असते तसं नसतात करत, अपमान होत असते.
काऊन?
घरी नसतात म्हणत, फक्त शाळेतच म्हणत असतात.
काऊन?
काऊन वाले टीचर शिकवत नाही का तुले? काऊन म्हणतो? हे घे पावडर घे.
दे मला हात नाही. मम्मा,
पावडर पण लावलं बरं मग आरुली आहे. आता टिक्का घेतो लावून.
टिक्का.
टिक्क्यान लेकरू साजरं दिसते म्हणून लावतो टिक्का. थांब नाही, एका जागेवर तर थांबतच नाही. लहानपणापासून त्याचा तोच घोर आहे, एका जागेवर थांबतच नाही. थांबणं त्याला काय म्हणतात समजतच नाही. येणार रे बाबू, ये ना, ये रे, एका जागेवर थांबणार रे. चला भांग कर. चला आमच्या आरूचा झाला आता मेकअप.
डुकलायला डुकलायला डुकलायला.
चला आमच्या आरूचा पण आता मेकअप झाला. मस्त वांग्याची भाजी केली मी, भात टाकला याच्यातनी आणि हे पोळ्या बनवल्या. हे रात्रीच्या पोळ्या आहेत, हे आमच्या शेरूसाठी ठेवून द्या लागतील बाजूनं. तर चला आता झाकण ठेवून देतो मी गंजावर. आमचा आरुपा बाप्पा फटाका फोडू राहिला, त्याला कुठे सापडला काय जण. दिवाळीले झाले 8 दिवस.
इकडून सोडणार आहे असं असं.
का रे फोडला का रे? माय व भेटही नाही उचा काही. का रे पेटला का रे?
लागला.
अरे रे काहीच कामाचा नाही रे फटाका, गेला कामातून. आता कुठे पळताय? चला हा जेवण करा.
अबे फुटतात.
तर पहा मंडळी, आता संध्याकाळ झाली, तर त्यासाठी मी पीठ भिजवलं, चुलीपाशी स्वयंपाक करू राहिली मी. त्यात मी आमचा आरुपा काय करू राहिला त्याचं लक्षही नाही. मी आली म्हणून माझ्यावर लक्षच नाही त्याचं. ते पहा कसं चूल पेटवते, माचीस न चूल पेटू राहिला. काय करत रे?
पेटू का?
पेटू नको, तुला गाडी नाही दिसू राहिली का?
ते पप्पा दूर चला.
हा दूर हॉटेलला थांब, पप्पाला येऊ दे. पप्पा गेले बाजारात, आयुषचे पप्पा बाजारात गेले बाजार करायसाठी. भाजीला काय आणतात काय माहीत. तोपर्यंत मी पीठ भिजून घेतलं.
अध्यक्ष मम्मा,
हे पहा, पीठ भिजून घेतलं आणि आता पोळ्या टाकतो मी.
मम्मा जाळ लावला बी.
काय रे बाबू थांब थोडसा,
येऊन जाळ लावला. अच्छा, यायचा नंबर काय?
उतर ना रे, काऊन कुचिनपणा करता आशू बाबू, ऐकत जाय ना बाबू रे.
यायचा नंबर काय?
<laughs> ऐकत नाही ते लेकरं, अजिबात लेकरं ऐकत नाहीत.
1 7 6 9 9 9 9.
हे सुट्ट्या लय भारी चालल्या आम्हाला, दिवाळीच्या सुट्ट्या लय भारी चालल्या.
मम्मा, मम्मा, एक माचीस घे.
एक जण चूल पेटवते, एक जण गाडीवर चढते.
मम्मा, या नंबर काय सांगू का?
काही नंबर नको सांगू, माचीसचा नंबर.
1 2 3
काय रे?
मी कानी गेटापासून आणलं.
आण बाजार आणला आयुषच्या पप्पान, ठेव खाली. चला आता बाजारही आणला आशूच्या पप्पानं, गाडी पण बाजूनं नेली.
अब मैं नाचूंगा, खेलूंगा पहले.
आता आपल्याला चूल पेटवा लागेल. नाही गाडीच्या चूलच नाही पेटवली. पेटव आरामशीर, नाही तर बस तो डोया जरासा दूर ठेवा जात जाय ना.
मी आवतो
लय हरिक येते त्याले निरा हाय. थांब मीच पेटवतो.
झाकून दे अंदर, झाकून दे.
<laughs> ऐकत नाही.
लागला ना दाव, लागला ना.
लेकरं एवढे त्रास देतात की भयानकच, ऐकत नाही. दिवाळीच्या सुट्ट्या भेटल्या त्याईले आणि आता आहेत घरीच 15 दिवस झाले, तर त्याच्याच्यानं ते काही ऐकत नाहीत. पहा आमचा आरू तो अजिबात ऐकत नाही. त्याला म्हटलं मला पटपट स्वयंपाक करू द्या आणि बाजूनं होऊ द्या, कारण की चूल पेटत नव्हती, पाण्यानं काळ्या वल्या झाल्या होत्या. आणि तवा मी मस्त चकचक घासला होता इटीनं, तर जंगाटल्यासारखा झाला. त्यासाठी मी पीठ घेतलं, थोडंसं तेल लावून पुसून घेतलं. जंगाटलेपणा जो असते तो सबन निघून जाते. त्याच्याच्यानं आपल्या पोळ्या पण मस्त होतात. चुलही पेटत नाही, त्यासाठी मी फुकू राहिली होती. तर चला मग एक पोळी झालीच होती, चूल पेटली की नाही तर पाहणार होती मी, आणि पोळी टाकून दिली. मग म्या एक पोळी टाकली एका परी, पण धुपट पाहू शकता तुम्ही किती धुपट होऊ राहिला, सारा डोळ्यातही जाये खोकला त्याच्यातनी. आणि बाहेर चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं ना ते मस्त चवदार लागते. आणि चुलीवरचा स्वयंपाक कोणाकोणाला आवडते? सर्वायलाच आवडते. आता चूल पण मस्त पेटली आपली, मस्त पोळ्या पण झाल्या. चुलीवरचा स्वयंपाक पा किती मस्त एकदम भारी लागते. पोळी पण पा किती मस्त फुगते. गॅसवर केली तर गॅसचा तरी वास येते पोळीतनी, पण चुलीवर जो स्वयंपाक करतो ना आपण तर चुलीतला जो स्वाद असते तो पूर्ण पोळीत उतरते आणि पोळी एकदम चवदार लागते. आणि तावा चकचक धुतल्याच्यानं पोळी पाक कुठंच जळली नाही, काही नाही काही नाही. किती पद्धतशीर पोळी झाली आपली. चुलीवरचा स्वयंपाक मला पण आवडते, माझ्या घरी सर्वायलाच आवडते. आणि चुलीवर मांडे पण मस्त होतात बरं. आता हे चिकन आणलं आशाच्या पप्पाने चिकन, आता हे धुवून घेतो. एका इकडे भाकर पण टाकली मी. भाकर आतापर्यंत जाऊ नाही लागे ना, आता लागला तर बद बद लागला. <laughs> मस्त झाली आता, मस्त कडक कडक भाकर झाली आपली. काढून घेतो एक साईड, तोपर्यंत चिकन धुवून घेतो. बाजार आणला, हा बाजून एक साईड धुवून देतो, बाजार धुवून घेतो मस्त चकचक साजरं. थोडंसं जिरं टाकून घेतलं, जिऱ्याला मस्त तडतडू द्यायचं आहे. तडतडलं जिरं आपलं मस्त. आता त्यातनी हळद आणि मीठ घेतो टाकून, मीठ आणि हे हळद आता परतून घेतो, एकजीव झालं पाहिजे त्याच्यासाठी. लगेच याच्यातनी धुतलेलं चिकन टाकून देतो. आता परतून घेऊ याला मस्त, हळद मीठ मिरची पावडर लागलं पाहिजे ना मस्त त्याच्यासाठी. आता चिकनच्या अंगचंच पाणी सुटते बरं याले. अंगचं पाणी सुटलं होतं थोडंसं, आता ते आटू दिलं आणि थोडंसं पाणी टाकलं, आणखीन शिजू द्यायचं आपल्याला थोडंसं. 5 मिनिटात शिजून जाते, काही टाइम नाही लागत.